अक्कलकुवा पंचायत समिती गटविकास अधिकारी यांच्या जाचाला कंटाळत घेराव घालून आंदोलन. पंचायत समिती गटविकास अधिकारी अक्कलकुवा हे सरपंच, घरकुल लाभार्थींकडून पैशाची मागणी करत असल्याचा गंभीर आरोप. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा पंचायत समितीच्या भ्रष्टाचारी गटविकास अधिकाऱ्यांच्या जाचाला कंटाळत चक्क नागरिकांनी पंचायत समितीला घेराव घालत अनोखे आंदोलन केलंय. अक्कलकुवा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सरपंच व लाभार्थींकडून कामे करण्यासाठी पैशांची मागणी करत असल्याचा गंभीर आरोप आहे. दिनांक 16 जानेवारी 2024 रोजी भाजपाचे विधानसभा प्रमुख नागेश पाडवी यांच्या नेतृत्वाखाली पंचायत समितीला घेराव घालत आंदोलन करण्यात आले होते. त्यात घरकुलसाठी डिजिटल जाती दाखल्याची अट रद्द करणे, गटविकास अधिकारी अक्कलकुवा सरपंचांना अपमानास्पद वागणूक देत असल्याची तक्रार, विंधन विहिरींच्या कामांची मंजुरीसाठी लाभार्थींकडून पैशांची मागणी, गुरांचे गोठे योजनांसाठी पैशाची मागणी आदी मुद्दे घेत आंदोलन करण्यात आले. घेराव आंदोलनाची दखल तहसीलदार, पोलीस निरीक्षक, सहाय्यक गट विकास अधिकारी यांनी दखल घेतली. तसेच लेखी आश्वासन दिले असता आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी मनरेगा कर्मचारी अतुल चौधरी व जगदीश वळवी यांना धारेवर धरण्यात आले. दरम्यान आंदोलनाची माहिती कळताच पंचायत समिती गटविकास अधिकारी हे वैद्यकीय रजेवर गेल्याचे समजते. याबाबत मुख्य कार्यकारी अधिकारी नंदुरबार यांना तक्रारी केल्या असूनही वैयक्तिक लाभांच्या योजनांकरिता गटविकास अधिकाऱ्यांचे खास मर्जीतले कर्मचारी वारंवार पैशांची मागणी करीत आहेत. यावेळी भाजपाचे महामंत्री कपिल चौधरी, पंचायत समिती सदस्य अशोक राऊत, भाजपा महिला तालुका प्रमुख मथुरा गावित, सरपंच भूपेंद्र पाडवी, कृष्णा नाईक, रोशन पाडवी, सुनील राव, नरेश पाडवी, संपत पाडवी, रायसिंग वसावे, राजीव तडवी, सौ रंजना राऊत, सौ बिजली पाडवी, दिनकर वसावे, भूषण पाडवी, अविनाश पाडवी, रूपसिंग पाडवी, दिलीप परदेशी, रोहिदास लोहार, सुरेश पाडवी, अमरसिंग वसावे, सुरेश पाडवी यांच्यासह लाभार्थी नागरिक, गावकरी उपस्थित होते.
सिंचन विहीर विनू वंजी पाडवी. आता ते PTO Gautam Patole यांच्याकडे ते प्रस्ताव आहे असं लिहिलेलं आहे. नसती जमा आहे. 3 नंबर, अक्कलकुवा गटांतर्गत ग्रामपंचायतींना किती कामे मंजूर झाली याची यादी देणे. चौथा मुद्दा आहे, भेदभाव न करता सर्व ग्रामपंचायतींना कामे मंजूर करण्यात यावे. पाचवा मुद्दा आहे, सरपंच यांना मान सन्मानाची वागणूक भेटत नाही. सहावा मुद्दा आहे, 2022-23 विधवा महिलांकडे कागदपत्र नसल्याने जातीचे प्रमाणपत्र काढण्यात अडचणी येत आहेत. 7 नंबर, आलेल्या अपंगांना हे जे बाहेरून लोक येतात त्यांना बसवत नाही.
8 नंबरचा मुद्दा आहे, कोठे देताना भेदभाव न करता मंजुरी देणे इत्यादी बाबत वरील सर्व विषयावर चर्चा झाल्याअंती माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती अक्कलकुवा यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क केला असता माननीय गटविकास अधिकारी हे वैद्यकीय कारणास्तव रजेवर असून यांनी वरील विषयी चर्चा करण्याकामी दिनांक 19 जानेवारी 2024 रोजी 11 वाजता पंचायत समिती अक्कलकुवा येथे होणाऱ्या चर्चेवर योग्य तो निर्णय घेण्यात येईल. तरी आपण आजचे धरणे आंदोलन मागे घ्यावे ही विनंती.
मध्ये आपण पत्र दिलं होतं आणि या पत्राच्या अनुषंगाने आपले तालुक्याचे तहसीलदार साहेब, आता BDO नाही पण ग्रामपंचायतीचे आपले ते तालुक्याचे जबाबदार व्यक्ती आहे. आज आपण जो मागण्या थ्या त्या मागणी में पहलो तर मुद्दो डिजिटल जो दाखलो देवलो आहे सबरी घर कुरुजा में तहसीलदार साहेबों आमो प्रधान साहेब गोगीने तो यार ते कमी करा लागू, जेणेकरून बाधा जे लाभार्थी आहेत यांना लाभ मिळा जोजे. बीरो आपू गोठा आणि सिंचन विहिरी यामें जे ग्रामपंचायतीनुसार भेदभाव है सरपंच पंचायत समिती में आवीने तियाने सन्मानो वागणूक मिळती ना. केलो भी काम BDO ही जहाँ तालुका ग्रामपंचायत या आपको मागणी कहता तहाँ BDO साहेब अवघडपणा की उत्तर दे या निषेध करा के आपको आज धरणे आंदोलन केलो. जवळजवळ आपको आंदोलन 2.5 तास हुई है आणि संबंधित अधिकारी अपने लेखी स्वरूपा में यहाँ लेखी दे दी आणि आवणारी 19 तारीख है तीही 11 वाजता BDO साहेब तिंदी आवी तिंदी आपको बाधा जे भी सरपंच आहे, आधी सरपंच किशन दादा आहे, नाला सरपंच भूपेंद्र आहे, मंडाला सरपंच आहे सुनील दादा आहे, नवानगर मोठा सरपंच आहे नरेश दादा आहे, ही आधी खायू सरपंच आहे, आधी बोखाडी सरपंच आहे, ते बाधा आगेवान ही आजो जो आपको धरणे आंदोलन आता तो आपको हे संपवता हा. आणि आवणारा लांबा सरपंच भी आहे, मथुराताई आहे, महिला भी भरपूर आहे. आवणारा जे 19 तारीख आहे या 2-3 दिवस में तहाँ आपको BDO साहेब बोहीने आपको जे प्रश्न आहे आणि माननीय तहसीलदार साहेब आणि पंचायत समिती अधिकाऱ्यांना विनंती की हूँ का तिन्ही सर्व कर्मचारी त्या मीटिंगला हजर पाहिजे आणि संबंधित जो अधिकारी असेल तो, आणि त्या दिवशी आम्हाला आमचे जे कामं आहे ते सुटायला पाहिजे, अन्यथा आम्ही त्या दिवशी पूर्ण पंचायत समिती बंद करू असं आजच्या या मोर्चाच्या निमित्ताने मी आपल्याला सांगू इच्छितो.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज आहिरे, नंदुरबार.